नमस्कार मित्रांनो, हे बघा, आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही बनवतो आहेत काय?
शिरा.
शिरा. बघा, शिरा बनवतो आहे मित्रांनो. शिवांशला खूप आवडतो, त्याच्यामुळं आज शिरा बनवतो आहे. हे बघा, असं परतून घ्यायचं आहे मस्त. माझ्यापुरता ऐक पण नाही. शिवा, शिरा खायचा का तुला? शिरा खायचा नाही खायचा? खायचा. शिवांशला शिरा खायचा आहे मित्रांनो. वेदिका, शिरा खायचा का तुला? नो. नो म्हणजे <laughs> शिरा बनवून राहील पाय मम्मी. गोड. हां.